निवड करण्यात आली आहे. राज्यातील सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्राच्या कार्यक्षमता आणि उत्पादकतेत वाढ करून उद्योजकीय वातावरण अधिक व्यापक करण्याच्या उद्देशानं महानिर्यात इग्नाईट कन्व्हेन्शन 2026 या जिल्हास्तरीय कार्यशाळांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यशाळांच्या माध्यमातून एक जिल्हा एक उत्पादन आणि निर्यात प्रचालन उपक्रमांद्वारे निर्यात वृद्धीस चालना देण्यावर भर देण्यात येणार आहे. मुंबई उपनगरासाठी 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत मुंबईतल्या साकीनाका इथल्या MSME विकास आणि सुविधा कार्यालयात, तर मुंबई शहरासाठी ही कार्यशाळा 3 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत प्रभादेवी इथल्या पु.ल. देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीत आयोजित करण्यात आली आहे. या कार्यशाळांमध्ये राज्य आणि केंद्र शासनाच्या विविध विभागांच्या उद्योगविषयक योजना, उपक्रम, अनुदाने, निर्यात संधी तसेच रोजगार आणि स्वयंरोजगार निर्मितीबाबत सविस्तर माहिती एकाच व्यासपीठावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे.